राजकीय वर्तुळातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांना ब्रेन स्ट्रोक झालेला होता आणि दीड महिन्यांपासून नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. ब्रेन स्ट्रोक आल्याची डॉक्टरांकडून माहिती देण्यात आलेली होती. आता त्यांचं निधन झालेलं आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. राजकारणामध्ये मधुकरराव पिचड यांचं मोठं नाव होतं. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. ब्रेन स्ट्रोक त्यांना झालेला होता. दीड महिन्यांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचाराअंती त्यांचा आता निधन झालेलं आहे. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. नाशिकच्या नाईन पल्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन झालेलं आहे. गेल्या दीड महिन्यांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना बेन ब्रेन स्ट्रोक झाला होता. नाशिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. फार दीर्घकाळ अशी त्यांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. राजकारणामध्ये त्यांचं फार मोठं नाव होतं. आता वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. दीड महिन्यापासून नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना ब्रेन स्ट्रोक झाला होता अशी डॉक्टरांनी माहिती दिली. काही वेळापूर्वीच त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची बातमी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर आपण पाहिली असेल. त्यानंतर आता त्यांच्या निधनाची बातमी समोर येते आहे. ज्येष्ठ भाजपाचे नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. किरण, काय माहिती मिळते नेमकी, कधी निधन झालंय?
अतिशय दुःखद ही बातमी म्हणावी लागेल, कारण राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून मधुकर पिचड यांची ओळख होती. ते गेल्या काही वर्षांपासून भाजपमध्ये काम करत होते. मागच्या दोन महिन्यांपासून ते आजारी होते आणि नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार चालू होते. पण त्यांचं वय खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते झालेलं होतं, म्हणूनच ते या उपचाराला प्रतिसाद देत नव्हते, अशा पद्धतीची माहिती मध्यंतरी डॉक्टरांनी दिलेली होती.
हम्म
पण अगदी काही वेळांपूर्वी त्यांची प्राणज्योत हे मालवलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. अनेक नेत्यांनी येऊन त्यांची भेट घेतलेली होती. अगदी काही दिवसांपूर्वी भुजबळ जे राष्ट्रवादीचे एक महत्वाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा जाऊन रुग्णालयामध्ये त्यांची विचारपूस केली होती, भेट घेतलेली होती. पण काही वेळापूर्वी जे त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळत आहे. तर जवळपास पंचवीस ते तीस वर्ष ते नगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, आमदार म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांची ओळखच मुळात आदिवासी भागातील एक महत्वाचे नेते म्हणून ते होते आणि राष्ट्रवादीमध्ये असताना अनेक पदं त्यांनी भूषवलेले होते, मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी अनेक वर्ष हे काम पाहिलेले होते. पण मध्यंतरीच्या काळात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि दोन हजार ते चौदा पासून एकोणीस पर्यंत त्यांचे चिरंजीव वैभव पिचड हे अकोले मतदारसंघाचे आमदार होते. त्यामुळे ते आजारी हे पडलेले होते. मध्यंतरीच्या काळात त्यांना नाशिकमध्ये आणण्यात आलं एका खासगी रुग्णालयामध्ये. जवळपास दीड ते दोन महिन्यापासून त्यांच्यावरती उपचार हे चालू होते. पण आज काही वेळापूर्वी त्यांचं निधन झाल्याची माहिती येत आहे.
हम्म. जी, आता पुढचं त्यांच्यावर अंत्यसंस्कार कधी केला जाणार आहे, त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे का, काय त्या संदर्भातली काही माहिती मिळतीये?
खरं तर आताच काही वेळापूर्वी त्यांचं निधन झालेलं आहे. खरं तर जी माहिती मिळत आहे काही वेळानंतर त्यांचं पार्थिव हे अकोलेला त्यांच्या मूळ गावी नेण्यात जाईल आणि तिथे त्यांचं पार्थिव जे अंत्यदर्शनासाठी हे ठेवलं जाईल अशा पद्धतीची माहिती मिळते.
हम्म.
पण अधिकृत अद्याप काही माहिती कळू शकलेली नाहीये, कारण अगदी काही वेळापूर्वीच त्यांचं हे निधन झालेलं आहे. आता काही वेळानंतर नेमकं त्यांना हॉस्पिटलमधून कधी जे आहे त्यांचा मृतदेह बाहेर काढील किंवा कधी नेण्यात येईल त्या संदर्भात अद्याप कळू शकलं नाहीये. पण अत्यंत दुःखद ही बातमी आहे.
जी
Madhukar Pichad जे एक राज्यातले महत्वाचे नेते होते, त्यांचं निधन काही वेळापूर्वी झालेलं आहे.
जी धन्यवाद किरण आपण दिलेल्या या माहितीसाठी. आपण पाहिलं या संदर्भात आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर माहिती देत होते. राष्ट्रवादीतून भाजपा असा त्यांचा दीर्घकाळ राजकारणातला प्रवास ते सांगत होते. त्यांनी आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलेलं आहे. त्यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेला होता. राजकारणातलं मोठं नाव. गेल्या दीड ते दोन महिन्यापासून त्यांच्यावर नाशिक येथे खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. आता त्यांचं पार्थिव हे त्यांच्या मूळ गावी आणल्या जाणार अशी माहिती मिळतीये. आपण याआधी काही वेळापूर्वी या संदर्भातली बातमी दाखवली होती की त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, त्यांचं वय जास्त असल्यामुळे ते उपचाराला प्रतिसाद देत नव्हते आणि आता त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे, त्यांची प्राणज्योत मावळली आहे. ज्येष्ठ नेते Madhukarrao Pichad यांचं निधन झालेलं आहे.
नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेल्या दोन महिन्यापासून ते आजारी होते. त्यांना ब्रेन स्ट्रोक आल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली होती. त्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणलं जाणार आहे अशी माहिती मिळतीये. दीड महिन्यापासून आजाराशी त्यांची झुंज सुरू होती. अखेर त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे. चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी त्यांची भेट घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बराच काळ ते होते, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते त्यांच्या फार जवळचे आहेत. येवलामधून आमदार छगन भुजबळ येतात आणि त्यांनी देखील त्यांची भेट घेतल्याची माहिती आता आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी दिली. नाशिकच्या रुग्णालयामध्ये Madhukarrao Pichad यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेला होता. आधी ते राष्ट्रवादीमध्ये होते. ब्रेन स्ट्रोक आल्याने नाशिकच्या रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि आता त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते Madhukar Pichad यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या संदर्भातली प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपाचे नेते प्रसाद लाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसादजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय येतोय.
अत्यंत दुःखद ही बातमी कळली असेल आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
अतिशय दुःखद अशी बातमी, मनाला चणचण देणारी बातमी. ज्यांनी नेहमी राजकारणामध्ये एका पित्याची भूमिका निभावली, माझ्याशी वैयक्तिक असे त्यांचे संबंध होते आणि त्यांनी नेहमी माझ्या पाठीवर हात ठेवून राजकारणामध्ये मला ज्यांनी सहकार्य केलं त्या Madhukar Pichad साहेबांचं आज देहवासन झालं. ही बातमी ऐकून अत्यंत मनाला दुःख झालं, वेदना झाल्या.
जी,
कारण एक दहा बारा दिवसापूर्वी निवडणुकीच्या काळात माझं त्यांचं दोन तीन वेळा बोलणं झालं जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये देखील ते अतिशय कार्यरतपणे काम करत होते.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही ते ज्येष्ठ नेते राहिले, मंत्री राहिले, प्रदेशाध्यक्ष राहिले आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक खूप मोठं नुकसान Madhukar Pichad साहेब जाण्याने झालेलं आहे.
हम्म.
मी त्यांचा मुलगा वैभव असेल, त्यांचा संपूर्ण परिवार असेल, यांच्या मागे संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि राज्यातली जनता तर राहीलच, परंतु एक भाजपाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण परिवार त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील एवढं मी सांगतो आणि पिचड साहेबांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जी. हम्म. हम्म. प्रसादजी, काही अशी आठवण जी तुम्हाला लक्षात राहिली असावी किंवा ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी तुम्हाला केलेला काही मार्गदर्शन किंवा दिलेला काही सल्ला जो तुमच्या आजही लक्षात आहे, जो तुम्ही सांगू इच्छिता?
मला माझ्यासाठी तर पिचड साहेब एक वेगळा अनुभव आहे. ज्या वेळेला मी दोन हजार अकरा मध्ये म्हाडाचा अध्यक्ष झालो त्यावेळेला ती गोष्ट माननीय पवार साहेबांनी त्यांना सांगितली होती की प्रसादला म्हाडाचा अध्यक्ष करायचं आहे, परंतु त्यांनी मला सांगितलं की कार्यालयामध्ये पत्र ते बनवू नको, कारण अध्यक्षाचं पत्र लागतं माननीय मुख्यमंत्र्याला.
हम्म. जी.
त्यांनी माझ्याकडे कोरं लेटर हेड दिलं आणि बाहेरून टाईप करून ते लेटर टाईप करून आण आणि माझी सही घे, इथपर्यंत त्यांनी मला मदत केली. कारण कार्यालयात पत्र छापलं तर लोकांना कळतं, मग त्याच्या बातम्या होतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी खोडा होतो. म्हणजे एवढा प्र-, प्रचंड प्रमाणावर प्रेम करून त्यावेळेला मुंबई म्हाडाचा अध्यक्ष म्हणजे फार मोठी गोष्ट असायची, आजही मोठी गोष्ट आहे.
जी.
त्यावेळेला त्या माणसाने मला अशा पद्धतीतली मदत केली. त्यामुळे निश्चितपणे माझ्यासाठी त्यांचं स्थान हे एक वडिलांच्या स्थानी आहे, एक आदरस्थानी आहे.
जी.
त्यामुळे मी त्यांच्यावरती त्यांच्या निधनानंतर मला अत्यंत दुःख झालंय.
जी, धन्यवाद प्रसादजी, आपण या संदर्भातली प्रतिक्रिया दिली त्यासाठी. या संदर्भात चर्चा करण्यासाठी एकनाथ खडसे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, आपल्यासोबत जोडले गेले आहेत. एकनाथजी, माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
ही बातमी आपल्याला कळली असेल, ज्येष्ठ नेते Madhukarrao Pichad यांचं निधन झालं आहे, काय प्रतिक्रिया आपली?
तुम्ही आपल्या चॅनलवर आता ही बातम्या पाहिली याआधी.
जी.
एक माझ्या दृष्टीनं ते खेदजनक आणि धक्कादायक आहे, कारण मधुकररावजी पिचड यांचे माझे संबंध एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा मी आमदार झालो तेव्हापासून तर ते जाईपर्यंत जवळपास आता चार महिन्यापूर्वी मी ज्यावेळेस चार सहा महिन्यापूर्वी भेटलो, चार चार सहा महिन्यापूर्वी चार एक वर्षापूर्वी ज्यावेळेस भेटलो तिथपर्यंत त्यांच्याबरोबर होतो.
हम्म.
अनेक आठवणी आमच्या मनामध्ये आहे. नेहमीच ते आमच्याबरोबर राहायचे. पूर्वी काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, नंतरच्या कालखंडात ते भाजपमध्ये आले.
हम्म.
पक्ष कोणताही असो, मी त्या कालखंडामध्ये नव्वद साली विरोधी पक्षामध्ये होतो आणि ते सत्ताधारी पक्षाचे वनमंत्री म्हणून होते.
हम्म.
अनेक कामं मोकळेपणाने ते माझे करायचे आणि त्यानंतर ते आदिवासी विकास मंत्री झाले. आदिवासी विकास मंत्री असतानाही त्यांनी मोठ्या प्रमाणावर मला मदतच केली. नेहमी मदतीची भावना असणारा दिलदार नेता होता.
जी.
मी पण अनेक वेळा त्यांना मंत्री असताना तेवढ्याच मोकळेपणे मी त्यांना मदत केली, त्यांच्या मतदारसंघामध्ये मदत केली. स्वतःच्या मतदारसंघामध्ये ते असताना मी जाऊन आलो पाच सहा वेळा तरी.
हं.
आणि त्यांचे माझे घनिष्ठ अशी मैत्री होती, आदिवासी आमदारांबरोबर मैत्री होती.
जी.
त्यामुळे कंटिन्युअसली त्यांचा माझा संपर्क इतके वर्ष राहिला. स्वाभाविक दुःख आहे, एवढा चांगला माणूस गेला, चांगल्या विचारांचा माणूस गेला. नाही तर आताची परिस्थिती वेगळी आहे.
जी.
सत्ताधारी पक्षात आणि विरोधी पक्षामध्ये जे वातावरण दिसत आहे तर त्या वातावरणाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर मधुकरराव पिचडांचं एक अत्यंत चांगलं उच्च व्यक्तिमत्व होतं.
हं.
मोकळे मनाचं की सर्व विरोधी कोण आहे, सत्ताधारी कोण आहे हे न पाहता मदत करण्याची भावना ठेवली आणि त्यामुळे नेहमी आठवणीत
एकनाथजी, आपण आताच उल्लेख केला की अनेकदा त्यांनी तुम्हाला मदत केली, बराच काळ राजकारणामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत सहकारी म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. काही अशी केलेली मदत जे उल्लेखनीय तुमच्या आजही लक्षात आहे, जे तुम्हाला सांगावीशी वाटेल?
माझ्या लक्षात नेहमी राहतील. एकतर पहिल्यांदाच मला त्यांनी एक रेंजरच्या बदलीच्या संदर्भातला विषय असताना मला त्यांनी एक पहिल्यांदा विमानामध्ये बसून त्या ठिकाणी मग ना नागपूरपर्यंत जाऊन माझं काम केलं होतं. मला ते पहिली विमानात प्रवास करण्याची संधी होती. तोपर्यंत मी विमान प्रवास कधीही केलेला नव्हता.
जी.
भाडं वगैरे सगळं त्यांनीच दिलेलं होतं त्या कालखंडामध्ये.
हं.
म्हणजे ते मी विरोधी असतानाही, नवीन आमदार असतानाही तेवढी मदत केली.
हं.
नंतर उपसा सिंचन योजना त्यांच्या मतदारसंघामधल्या बारा उपसा सिंचन योजनांना मंजुरी द्यायची होती.
जी.
त्या मंजुरी द्यायच्या दिवशी ते माझ्याकडे आले आणि म्हणाले, हे नियमबाह्य काम आहे, म्हणजे नियमबाह्य म्हणजे याला आतापर्यंत कोणी परवानगी देऊ शकलेलं नाही आणि मी जवळपास सात आठ वर्षापासून संघर्ष करतो आहे.
हं. जी.
मग सरकार असतानाही, माझं सरकार होतं तरी मला परवानगी मिळाली नाही, तुम्ही तरी याला परवानगी द्यावी.
जी. जी.
त्यावेळेस मी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्या बारा उपसा सिंचन योजनांना मी परवानगी दिली होती.
जी.
तर ह्याही एक आठवणीत लक्षण आहे. आणि त्याच दिवशी त्याच्या नंतरच्या ज्यावेळेस दौरा होता त्या भागात, तर माझी सभा झाली होती.
जी. जी.
सभा झाली त्यावेळेस मी त्यांच्यावर कठोरपणे टीका केली. त्यावेळेस तिथं कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसचे टीचर साहेब, भाजप नस नव्हता, शून्य भाजपचा, अशा ठिकाणी खूप टीका मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर केली.
जी. जी. हं. जी.
कारण त्यावेळेस बोलावं लागत होतं सरकारवर बाबा.
हं.
आणि नंतर मग त्यांचा मला फोन आला होता, अरे म्हणे एकनाथ, मला आल्याचा निरोप दिला असताना म्हणे आपण जेवायला बसलो असतो.
जी. हं.
म्हटलं साहेब, मी तर माझी सभा होती पार्टीची, मी तुमच्यावर कठोरपणे टीका करत होतो. म्हणतो विरोधी पक्षाचं काम आहे
हं.
म्हणजे एवढा मोठा की ते तुमचं कामच आहे विरोधी पक्षाचं बोलणं. त्याच्यामुळे व्यक्तिगत संबंध तुटू नये जपणूक त्यांनी नेहमी घेतली.
एक मला वाटतं की त्या काळात गोविंदराव चौधरी आमचे आदिवासी विकास मंत्री होते, दिलावर सिंग दादोबा पाडवी, नंतर इकडे विष्णू सवरा, आम्ही सगळे एकत्र ग्रुपमध्ये त्या ठिकाणी राहायचो, त्यांच्याकडे जेवणाला यायचो.
जी. हम्म.
अनेक आठवणी त्या कालखंडामध्ये होत्या.
जी, धन्यवाद एकनाथजी, आपण या संदर्भातल्या अनेक आठवणी प्रेक्षकांपुढे मांडल्या आणि ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.
आहे.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आपल्याशी या संदर्भात संवाद साधत होते. दीर्घकाळ ते मधुकरराव पिचड यांच्यासोबत राजकारणामध्ये सहकारी म्हणून त्यांनी काम केलंय. अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला आणि अतिशय दुःखद अशी बातमी कळल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण जीवन प्रवास पाहतोय मधुकरराव पिचड यांचा. मधुकर काशीनाथ पिचड, जन्म एकोणीसशे एक्केचाळीस, मृत्यू दोन हजार चोवीस. एक जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महादेव कोळी या आदिवासी कुटुंबामध्ये राजूर अहमदनगर येथे त्यांचा जन्म झाला. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी P A L L B पूर्ण केले, जिथे त्यांनी विद्यार्थी राजकारणामध्ये प्रवेश केला. एकोणीसशे एकसष्टमध्ये अमृतसागर दूध सहकारी संघटना अकोलेची स्थापन केली. एकोणीसशे बहात्तरमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य काँग्रेस पक्षातून झाले. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सलग दुसऱ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य झाले काँग्रेसच्या तिकिटावर. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले काँग्रेसच्याच तिकीटवर. तीनदा काँग्रेसकडून ते आमदार झाले. त्यानंतर पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचं कॅबिनेट मंत्रिपदही त्यांना मिळालं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या भारतीय भारतातील पहिला अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालय, दुग्ध विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळाले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सलग चौथ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले. पंच्याण्णव ते नव्याण्णव राज्याचे विधानसभा विरोधी पक्षनेते राहिले.
एकोणीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून सलग पाचव्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री. दोन हजार चारच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून सलग सहाव्यांदा अकोलेमधून अकोले विधानसभा क्षेत्रातून आमदार झाले. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून सहाव्यांदा ते आमदार झाले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून सलग सातव्यांदा ते आमदार झाले. अकरा जून दोन हजार तेरा रोजी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्याकडे होते. मधुकर काशीनाथ पिचड यांचा हा जीवन प्रवास आपण पाहत होतो. दीर्घकाळ राजकारणात ते सक्रिय होते. मंत्रीपद, विरोधी पक्षनेते पदावर राहिले. सात वेळा ते आमदार म्हणून निवडून गेले. तीनदा काँग्रेसच्या तिकीटवर, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुद्धा ते आमदार राहिलेले आहेत. नुकतंच त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला होता. दीड महिन्यांपासून नाशिक येथील खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. ब्रेन स्ट्रोक आल्याची डॉक्टरांकडून माहिती मिळाली. काही काळापूर्वीच आपण बातमी चालवली होती, ती म्हणजे अशी की Madhukarrao Pichad यांची प्रकृती चिंताजनक आहे आणि आता त्यांच्या निधनाची बातमी समोर आलेली आहे. आदिवासी मंत्रालय कॅबिनेट मंत्रालय पदी ते तीनदा होते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात होते. शरद पवार मुख्यमंत्री असतानाही ते त्या मंत्रिमंडळात होते. हे दृश्य या रुग्णालयातली आपण पाहतोय. कुटुंबीय अकोले येथे त्यांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव आणलं जाणार आहे अशी माहिती मिळतीये. भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांनी सुद्धा मधुकरराव यांच्या आठवणींना उजाळा दिला. मदतशीर असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अनेक मुद्द्यांवर ते त्यांना मदत करायची अशी त्यांनी आठवण प्रेक्षकांपुढे मांडली आहे.
वंदनीय Madhukar Pichad साहेबांचं आज संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी नाशिक या ठिकाणी नाईन पल्स हॉस्पिटल या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या मूळ गावी राजूर या ठिकाणी उद्याला चार वाजता त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे.
अंत्यसंस्कारासाठी कुठे ठेवलं जाणार आहे कार्यकर्त्यांना?
अकोल्याला जे अकोला कॉलेज आहे आणि पक्ष कार्यालय ऑफिस आहे या दोन ठिकाणी तिथं ठेवलं जाईल. सकाळी दहा वाजता देवठाण या गावी जाणार आहे. तिथून साडेदहा वाजता पक्ष कार्यालयाच्या त्या ठिकाणी येतील आणि साधारणपणे एक वाजेच्या दरम्यान अकोला कॉलेज या ठिकाणी ठेवण्यात येईल. आणि नंतर राजूर येथील जे Madhukarrao Pichad विद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी लोकांना अंत्यदर्शनासाठी ठेवतील आणि नंतर मग पुढील विधीसाठी राजूर निवासस्थानी नेण्यात येईल त्या ठिकाणी.
त्यांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव आणलं जाणार आहे. उद्या चार वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केलं जाणार अशी माहिती मिळतीये. त्यांचं पार्थिव मूळ गावी अकोले इथे त्यांचं मूळ गाव आहे ते अकोले, आणि तिथूनच ते आमदार राहिलेले आहेत. सात वेळा आमदार राहिलेले आहेत. तीन वेळा काँग्रेसकडून आमदार होते, त्यानंतर राष्ट्रवादी पक्षात गेले, राष्ट्रवादीतून सुद्धा ते आमदार राहिलेले आहेत. शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांच्यासुद्धा मंत्रिमंडळात होते. विलासराव देशमुख यांच्यासुद्धा मंत्रिमंडळात त्यांनी मंत्रिपद भूषवलंय. फार मोठा असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. ब्रेन स्ट्रोक झाला होता त्यांना आणि त्यांच्यावर गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून नाशिकच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर आता त्यांच्या पार्थिवावर उद्या चार वाजता अंत्यसंस्कार होणार अशी माहिती मिळालेली आहे. मूळ गावी त्यांचं पार्थिव आणलं जाणार. अंत्यदर्शनासाठी पार्टी ऑफिस आणि अकोले इथल्या एका शाळेमध्ये त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. एकदा Madhukarrao Pichad यांचा जीवन प्रवास आपण पाहणार आहोत. जन्म त्यांचा एकोणीसशे एक्केचाळीसला झाला. आज निधन झालंय सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला. एक जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महादेव कोळी या आदिवासी कुटुंबात राजूर या अहमदनगर येथे त्यांचा जन्म झाला. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी B A L L B पूर्ण केले, जिथे त्यांनी विद्यार्थी राजकारणात प्रवेश केला.
एकोणीसशे एकसष्टमध्ये अमृतसागर दूध सहकारी संघ अकोलेची स्थापना केली. एकोणीसशे बहात्तरमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. काँग्रेसचे आमदार होते. काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले. त्यानंतर पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर एकोणीसशे पंचे पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये सलग दुसऱ्यांदा ते निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा ते अकोले विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्रिपद त्यांनी भूषवले. त्यानंतर त्र्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या भारतातील पहिला अगस्ती सहकारी साखर कारखाना त्याचं संस्थापक अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालय आणि दुग्ध विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळाले. त्यानंतर पंच्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले. चौथ्यांदा ते अकोले विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव राज्याचे विधानसभा विरोधी पक्षनेते होते. नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते पाचव्यांदा अकोले विधानसभेतून आमदार झाले. त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबर नव्याण्णव रोजी विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा आदिवासी विकास मंत्रालयाचं कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालं. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते सलग सहाव्यांदा अकोले विधानसभेतून आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चारच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून सहाव्यांदा अकोलेमधून आमदार झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीत सातव्यांदा राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून ते आमदार झाले. त्यानंतर दोन हजार तेरा रोजी अकरा जून दोन हजार तेरा रोजी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचं कॅबिनेट मंत्रिपद त्यांच्याकडे होतं.